आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी News 24 mi maharashtraवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि राहा ताज्या बातम्यांसोबत अपडेट. भिवंडी लोकसभा भाजपाचीच होणार, आमदार किसन कथोरे यांनी केला पत्रकार परिषदेत विश्वास व्यक्त. मुरबाड तालुक्यात विकास माध्यमातून मुरबाड तालुका व मुरबाड शहर विकासाचे मॉडेल बनत चालला आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये नागरिक विकास कामाला पसंती देऊन मतदान करतील असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपा तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव, सरचिटणीस नितीन मोहपे, माजी पंचायत समिती सदस्य अनंत कथोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक पत्रकारांनी रेल्वेसह अनेक समस्यांवर प्रश्न विचारले असता आमदार किसन कथोरे म्हणाले की यंदाची लोकसभा निवडणूक ही देशहितासाठी महत्त्वाची असल्याने पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील यांना समोरच्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्य मिळून कपिल पाटील विजयी होतील असा शुभ संकेत आमदार किसन कथोरे यांनी दिले. यावर न थांबता किसन कथोरे म्हणाले की तालुक्यात आचारसंहिता संपल्यानंतर राहिलेली अपूर्ण कामे ती पूर्ण करण्यात येतील, तसेच मुरबाड रेल्वेचा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी माहिती यावेळी किसन कथोरे यांनी दिली.
विचारातून आम्ही लढतोय. मी माझ्या तालुक्यातल्या सगळ्या मतदारांना, तुम्हा सगळ्यांना एक विनंती एकच आहे की मागच्या टायमाला आपल्या तालुक्यातून मतदान झालं होतं सगळं 85,000, नवीन नोंदणी केले जवळजवळ आपण 1,20,000-25 हजारापर्यंत जायला पाहिजे. 1,56,000 मतदान आहे ना, आणि आम्ही आमचं टार्गेट एकच आहे, 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य केवळ मुरबाड तालुक्यातून घेण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये लाखभर मतं कपिल पाटलांना पडतील अशा प्रकारचं चित्र आज मुरबाड तालुक्यातून तयार करणार झालेली आहे. आणि मानसिकता लोकांची एकच आहे की आम्हाला विकासाला मत द्यायचे आणि विकासाच्या बरोबर मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी कपिल पाटील निवडून द्यायचे. कल्याण ग्रामीण असेल, बदलापूर ग्रामीण असेल आणि बदलापूर अशी एकूण आपल्या मतदारसंघ मतदार 3,94,000पेक्षा अधिक झाले आणि 60% 65%च्या पुढं मतदान जाईल. आता ऑल सगळं जे चाललेलं आहे, बाहेरचं जे मतदान झालं 2-3 टप्प्यातलं, त्यात 65%च्या पुढं चाललेलं आहे सगळं. आपलं जर 65% जर झालं तर जवळजवळ 2,80,000पर्यंत मतदान आपल्या मतदारसंघातून मतदार नोंदवणार आहे. आणि मला विश्वास आहे, तुम्हाला सांगतो, वंचित आघाडी काँग्रेसपेक्षा उलट मतं खाते.
आणि आम्हाला तो फायदा आहे, 100% त्याचा फायदा आम्हाला होतो. उद्या पण प्रकाश आंबेडकर बदलापूरला सभा घेतात, म्हणजे 50, 60, 70 हजार वर जी मतं पडतील त्या मतांची विभागणी त्यांच्या दोघांच्यात होईल आणि 2 लाखाचं मताधिक्य केवळ मुरबाड मतदारसंघातून कपिल पाटलांना राहील, अशा प्रकारचं चित्र सध्या आहे.